नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे गुरुवारी चाळीसगावमध्ये सोनूभाऊ धनगर व गणेश भाऊ बच्चे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये टोटल तुम्हाला पासष्ट काठेवाडी शेळ्या घ्यायला भेटतील. पासष्ट पैकी मित्रांनो साठ शेळी ही गाभणी असणार आहे. उर्वरित पाच शेळ्या ह्या जनलेल्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर जी काही क्वालिटी असणार आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून शेवटपर्यंत बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि क्वालिटी पण तुम्ही शेवटपर्यंत बघा. एक नंबर क्वालिटी शेळ्या खरेदी केलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. क्वालिटी वगैरे एक नंबर बघायला भेटणार तुम्हाला. बघा शेळीची क्वालिटी, माप बघा कसं आहे. अजून याच्या पुढे काय क्वालिटी असणार तुम्हाला ते बघायला भेटेल. याचं माप बघा कुठं चाललं. जबरदस्त मित्रांनो हाईटवाली शेळी आहे. फुल तिसऱ्या वेतातली फुल मापाची शेळी तुम्हाला बघायला भेटणार आहे, तुम्ही पाहू शकतात. आता या बघा, याच्यानंतर या गाभणी शेळ्या यांची पण क्वालिटी बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर ही बघा, टोटली मित्रांनो साठ शेळ्या गाभण्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील त्या देखील बघू शकता तुम्ही माप वगैरे हे पण. जर कोणाला घ्यायचे असतील तर लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे सोनूभाऊ धनगर व गणेश बच्चे यांचावाला, तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. बघा शेळ्या. त्याच्यानंतर ही पण बघा. टोटली जे आपण खरेदी केलेल्या आहेत, एक एक दोन दोन जशा खरेदी केलेल्या आहेत लोक शेतकऱ्यापासून घेऊन ते ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करतो. बघा शेळी केवढी चेहरा पट्ट्याची शेळी आहे, एक नंबर देखणी शेळी आहे. खाली काच बघा तिचावाला, शिंगडी बघा, चेहरा बघा, एकदम रोमन नोजमध्ये एक नंबर देखणा चेहरा तुम्हाला बघायला भेटेल. तुम्ही पाहू शकतात. अंग काट्याला एकदम डबल हड्डी शेळी तुम्हाला बघायला भेटणार आहे. टोटली क्वालिटी तुम्ही बघा. त्याच्यानंतर बघा आता हा हा वेगळा गोठा आहे, त्याच्यातनं शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. तिकडे बघा ते लोकांची खरेदी शेळी पालन कसं असतं तुमच्या लक्षात येऊन जाईल. एकही शेळीला तुम्हाला दावा दिसणार नाही. हे बघा कासे उचकून दाखवत आहे. पक्क्या गाभणी मित्रांनो तोलावरच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. त्या पण क्वालिटीच्या खात्रीशीर शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील, तुम्ही बघू शकतात. बघा हा जोडा कसा एक नंबर जोडा आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. क्वालिटी वगैरे गणेश बच्चे यांची क्वालिटी आपण नेहमीच पाहतोय. आता हे बघा पावसामध्ये शेळ्या खरेदी करणं चालू आहे. ही पण बघा, हे बघा कशी लागली शेळी. त्याच्यानंतर हे बघा शेळींची क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता. हे बघा बघा टोटल शेळ्या वगैरे दात पण दाखवायचा प्रयत्न करताय. हे बघा क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो घ्यायला भेटतील. हे बघा दिसलं का चेहरा पट्टीच्या शेळ्या एकदम. शिंगडी बघा एकच नंबर शिंगडी आहे. आता हा बघा कसं माप आहे, एकच नंबर बघू शकता, एकदम डबल हड्डी शेळी मित्रांनो. पाऊस तिकडे पण भरपूर झालेला दिसतोय, तुम्ही बघू शकतात. आणि फुल पावसामध्ये जंगलामध्ये चरणाऱ्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. आणि शेळी बघा केवढी तर्राई शेळी, एकच नंबर क्वालिटीची. आता या बघा इकडं या यांच्या काची बघा शेळींच्या फुल तोलावरच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो. क्वालिटीच्या बाबतीमध्ये एकच नंबर शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत, फुल क्वालिटीच्या शेळ्या घ्यायला भेटतील.
किमतीमध्ये मित्रांनो कॉम्प्रोमाइज होऊन जाईल, पण क्वालिटीमध्ये बिलकुल कॉम्प्रोमाइज नाही. क्वालिटी क्वालिटीच भेटेल, एकच नंबर क्वालिटी भेटेल. हे बघा काशी बघा, एकदम लागली का नाही घागर, एकच नंबर फुल पॉवरची शेळी मित्रांनो ही, तुम्ही बघू शकतात. बघा टोटली शेळ्या वगैरे ते तिकडे पुढे खांड दिसते तुम्हाला, त्या खांड त्या खांडात मित्रांनो शेळ्या निवडलेल्या आहेत. बघा हा जोडा पण मित्रांनो क्वालिटी वगैरे एकच नंबर येते. क्वालिटी पुन्हा पुन्हा येत नसते, क्वालिटीसाठी खूप फिरावं लागतं जंगलामध्ये, तेव्हा ही क्वालिटी बघायला भेटते. बघा जोडा कसा एक नंबर जोडा आहे, एक नंबर पॉवरफुल जोडा आहे मित्रांनो. हे बघा कास कशी लागली एकदम जबरदस्त, तुम्हाला बॉर्डरमुळे दिसत नसेल ती पाय तशी, पण कास एकदम खतरनाक लागलेली. कॅमेरा खाली तर आला थोडा त्यांनी, कॅमेरा तिचा पण वर गेलेला आहे, तुम्ही बघू शकतात. बघा ते शेळ्या, शेळी वगैरे एक नंबर आहे मित्रांनो क्वालिटीची. हे आपण बघा जेवढ्या आपण खरेदी झालेल्या शेळ्या आहेत टोटल तुम्हाला बघा, ही थोडी कच्ची आहे, जे ते तुम्हाला समोर दाखवलं जातंय, कच्ची तर कच्ची आहे. हे बघा ही दुसऱ्या वेतातली बघा तोलावरची शेळी आहे, ही पण बघा दुसऱ्या वेतातली तोलावरची शेळी, म्हणजे जवानीची शेळी तुम्हाला बघायला भेटेल. आता बघा ती एक तिकडे तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा हे पण बघा तोलावरची आहे मित्रांनो, पक्की का आपण तोलावरची, पूर्ण चिकाच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. क्वालिटी एकच नंबर येते, टोटली शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, एक नंबर क्वालिटी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे नेहमीप्रमाणे. मित्रांनो मागच्या गाडीला पण फुल जबरदस्त पब्लिक होती, गणेश भाऊ बच्चे यांच्या गाडीला खतरनाक पब्लिक होती. आत म्हणजे मागच्या भरपूर गाड्यांपासून तुम्ही बघत असणार पाच सात गाड्या झाल्या, फुल पब्लिक आणि पूर्ण शेळ्या विकल्या जात आहे. क्वालिटी एक नंबर आणता येते, क्वालिटीमध्ये काम करता येते, जबरदस्त चमकच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल फुल क्वालिटीच्या. आता ही पण बघा इकडं, ही बघा ही थोडी ती चौथ्यामध्ये असली, ही चौथ्या वेतामध्ये तुम्हाला एक बघायला भेटेल. मित्रांनो अशा शेळ्या घ्याव्या लागतात, सौदा करासाठी घ्याव्या लागतात. आता बघा इथं ज्या खांड एवढ्या शेळ्या घेतल्यात त्यांनी, या शेळीमध्ये ती एक शेळी त्यांना टाकावी लागलेली. आता याच्यावर सगळ्या क्वालिटीचे घेतल्या म्हणजे तुम्हाला ती एक देखील घ्यावी लागेल, असं त्या लोकांचं असतं, नाही तर तुम्ही तिन्ही घेतली तुम्हाला या पण देऊ नये आम्ही. पण ते काय विचार करता, आपल्याला एवढ्या शेळ्यासाठी एक शेळी घ्यावी लागते, ते घेऊन टाकतात मित्रांनो. पण तिचा दाम देखील हिच्या बरोबरीला असतो मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तिचं चौथं वेत आहे, पण ह्या बघा कशा मापच्या म्हशी एकदम एक नंबर क्वालिटीच्या आहे, पाहिलं का तुम्ही, एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे मित्रांनो या देखील, जबरदस्त पॉवरफुल म्हशी बघा, एकदम ओरिजिनल गरीबच्या म्हशी मित्रांनो. या शेळीला गरीबाची गाय म्हणतात, गावरानी शेळीला, पण ही काठेवाडी ओरिजिनल गावरानी नाही, काठेवाडी एकदम गरीबाची म्हैस. हे बघा फुल डबल फुल मापाच्या शेळ्या आहे मित्रांनो.
बघा हा जोडा पण टोटली पासष्ट शेळ्या आहे. पासष्टचे पाच. आता तुम्ही बघत आले किती शेळ्या पाहिल्या. टोटल क्वालिटीमध्ये काम आहे मित्रांनो. बाकी शेळ्यांचे शूटिंग करता येत नाही. बऱ्याचदा पाऊस चालू असतो किंवा रात्रीचे सौदे असतात, त्याच्यामुळे शूटिंग करता येत नाही. बऱ्याच यांचे पावसामुळे शूटिंग करता येत नाही आणि हा पाऊस सगळीकडे चालू आहे, तुम्ही बघत असणार. पण क्वालिटी बघा कशी निघते तिकडे पावसात देखील. पाहिली का? एकच नंबर क्वालिटी. आता बघा, तुम्हाला पुढे रात्रीचा सौदा देखील बघायला भेटेल. हा बघा रात्रीचा सौदा. तुम्हाला बोललो ना, रात्रीच्या शेळ्या एवढ्या नजरेत बसत नाही, तरी पण बघा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सांगायचा फक्त उद्देश एवढा आहे की गाडी सकाळी येणार आहे. लवकरात लवकर टॉप क्वालिटी शेळ्या बघा कशा क्वालिटीच्या शेळ्या घेण्यासाठी संपर्क साधा. सोनू भाऊ धनगर व गणेश भाऊ बच्चे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधा. गाडी ही गुरुवारी येणार आहे उद्या एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. क्वालिटीच्या शेळ्या घेण्यासाठी लगेच संपर्क साधा, कारण क्वालिटी पुन्हा पुन्हा नसते. किमतीमध्ये कॉम्प्रोमाइज होईल मित्रांनो, पण क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज होणार नाही. क्वालिटी ही तुम्हाला एकच नंबर भेटणार आहे, म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. धन्यवाद.